Good morning. कशा आहेत सर्वजण? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी पूजा आपले अगदी मनापासून स्वागत करते एका नवीन व्हिडिओ व्लॉगमध्ये. तर चला, आजच्या व्लॉगची सुरुवात ही सरळ स्टेशनवरून झालेली आहे. तर चला, स्वामींचे नाव घेऊन आजच्या व्लॉगला सुरुवात करते. तुम्हाला तर माहितीच आहे की नवरात्रीचे दिवस सुरू आहे सध्या आणि नवरात्रीचा आजचा तिसरा दिवस आहे आणि आम्ही निघालो आहोत इगतपुरी येथील घाटन देवीला. तर व्हिडिओच्या शेवटपर्यंत नक्की राहायचं आहे, घाटन देवीचं दर्शन घ्यायचं आहे. थोडीफार प्रमाणात तुमच्यासोबत माहिती शेअर करणार आहे, जेवढी मला माहिती आहे तेवढी. आणि इगतपुरी, नाशिकवरून इगतपुरीला कसं जायचं हे सुद्धा मी थोडंफार प्रमाणात तुम्हाला व्हिडिओमध्ये शेअर केलेलं आहे. व्हिडिओ खूप असं इंटरेस्टिंग झालेला आहे, तर तुम्ही व्हिडिओला आत्ताच लाईक केलं तरीही काही हरकत नाही. आणि जर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा, आता आम्ही गाडीचा वेट केलेला आहे आणि नाशिक रोड स्टेशनवरून सकाळी धुळे ही गाडी होती आम्हाला सकाळी साडेनऊ वाजता. सो फायनली गाडी आता आलेली आहे आणि रिझर्वेशन वगैरे काही नाही येत, कारण की नाशिक रोडवरून इगतपुरीला जायला हार्डली एखादा तास लागतो. एखादा तास पण खूप झाला, सुपरफास्ट असेल तर अर्धा पाऊण तासामध्ये आपण इगतपुरी स्टेशनला पोहोचून जातो. त्यामुळे रिझर्वेशन काही केलेलं नाही आहे, फक्त तिकीट्स वगैरे काढले आणि आता फायनली आमची गाडी निघणार आहे. ओके, तर दीपक आले होते स्टेशनवरती सोडवायला. अक्षूचे मिस्टर दीपक, माझा भाऊ, तो पण आला होता आम्हाला स्टेशनवरती गाडीमध्ये बसून देण्यासाठी. सो आता आम्ही त्यांना बाय करतोय आणि आमची फायनली गाडी निघालेली आता थोड्या वेळातच निघणार आहे. सो जागा वगैरे तर काही मिळणार नाही आहे, कारण रिझर्वेशन नव्हतं त्यामुळे. तर चला, आता फायनली आमचा प्रवास सुरू झालेला आहे इगतपुरीच्या दिशेने. तर बघा, वा वा काय वातावरण होतं बाहेरचं. रिसेंटली दोन ते तीन दिवस झाले पाऊस होऊन गेला होता आणि लकीली आज पावसाचं काही वातावरण नव्हतं. सो तुम्ही बाहेर बघू शकता, मस्त असं हिरवंगार वातावरण झालेलं होतं.
तर चला फ्रेंड्स, फायनली इगतपुरी आलेलं आहे आणि आम्ही उतरलेलो आहोत ट्रेनमधून. आता बाहेर गेल्यानंतर इथे रिक्षा मिळते. आता बघूया स्टेशनच्या बाहेर गेल्यानंतर रिक्षा कुठे मिळते. सो हे बघा, इगतपुरी स्टेशन आलेलं आहे. चलो, व्हिडिओ कंटिन्यू करायचा आहे. देवीचं दर्शन घ्यायचं असेल तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघायचा आहे. कुठे बसताय तुम्ही? तर आता स्टेशनच्या बाहेर निघालो आहोत आणि स्टेशनच्या बाहेर आल्यानंतर लगेच रिक्षा स्टँड लागतं. तर आता रिक्षा स्टँड वरती आल्यानंतर आम्हाला रिक्षा लगेच मिळालेली आहे आणि इथून दोन किलोमीटर अंतरावरती घाटनदेवी आहे. तो चलो अभी घाटनदेवी, घाटनदेवी की जय, घाटनदेवी की जय.
तर चला, अशा पद्धतीने आमचा प्रवास सुरू झालेला आहे. माझ्या ननंदबाई आणि माझी भाऊजाई, म्हणजे अक्षूची मी ननंद आणि ताई माझ्या ननंद, अशा आम्ही तिघीजणी मस्तपैकी श्रीचा जो काही जागर असतो तो करण्यासाठी <laughs> निघालेलो आहोत. नवरात्रीची अशी मजा घेण्यासाठी आम्ही निघालेलो आहोत.
ताई चलो, काय किती दिले? साठ रुपये दिले. किती दिले? दिले ना पैसे दिले ना?
ए नाही, सॉरी
सॉरी सॉरी.
हे घ्या.
ती शूटच्या नादात तिकडे आली, ती किती घाबरली.
तर फायनली पोहोचलो आहे आणि हा जो काही घाटन देवीच्या मंदिराचा एंट्रन्स आहे हा गेट तुम्ही बघू शकता. आणि व्हिडिओमध्ये जर तुम्हाला झालेला गोंधळ समजला की नाही मला माहिती नाही, गोंधळ असा झाला की शूटच्या नादामध्ये अक्षू रिक्षावाल्याला पैसे द्यायचंच विसरून गेलेली आणि <laughs> असा काही तो गोंधळ झालेला. तर आता आम्ही मध्ये आलेलो आहोत आणि तुम्ही मंदिराचा आजूबाजूचा परिसर आणि मंदिरसुद्धा बघू शकता.
आता पोहोचलो आहे आपण घाटनदेवी मंदिरामध्ये आणि आता आपण दर्शन करणार आहोत. गर्दी वगैरे अशी काही नाहीये, कारण की आजचं काय दुसरा तिसराच दिवस असल्यामुळे गर्दी तर बिलकुल नाहीये. <laughs> हे बघा आमचं चाललंय इकडे shoot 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 shoot.
शूटच्या नादामध्ये रिक्षावाल्याला पैसे देण्याचे राहून गेलेले, एवढा गोंधळ झालेला तरी आमचं शूट काही संपत नाही. तर चला आता आपण देवीचं दर्शन घेऊया छानसं घाटन देवीचं. आणि तुम्हाला सांगते, दुर्गा दे म्हणजे ही दुर्गेच्या नऊ अवतारांपैकी आहे ना मा शैलपुत्रीचा अवतार मानली जाणारी ही घाटन देवी आहे. आणि इगतपुरीमधील घाटन देवीचे मंदिर आवर्जून भेट देण्याचे ठिकाण आहे, कारण की ती खूप अशी मस्त घाटामध्ये तिचं मंदिर वसलेलं आहे ना त्यामुळे. आणि घाटनदेवीला घाटनदेवी हे नाव का दिलं आहे तर घाटाचे संरक्षण करणारी देवी म्हणून हे नाव दिलेले आहेत. आणि मंदिरातून विशाल घाटाचे जे काही दृश्य आहे ना ते खूपच अप्रतिम असे आहे. देवीच्या ज्या काही नऊ अवतारांपैकी आहे ना घाटनदेवी ही शैलपुत्री अवतार असल्यामुळे ना ह्या देवीच्या दर्शनाला ना भाविक तसेच निसर्गमय प्रेमी जे काही आहे ना ते ह्या देवीच्या दर्शनाला किंवा ह्या ज्या स्थानाला आहे ना आवर्जून भेट देतात. कारण की ही जी दे दे म्हणजे देवीची जी जिथे वसलेली आहे ना ते दऱ्याखोऱ्यात वसलेले हे मंदिर असल्यामुळे ना पर्यटक देशभरातून इथे येत असतात. तर इथे तुम्ही बघू शकता छानसं असं देवीचं आमचं दर्शन झालेलं आहे. गर्दी वगैरे काही नव्हती, कारण की आम्ही तिसऱ्या माळीलाच गेलेलो होतो. आम्ही मागच्या वर्षी दसऱ्याच्या दुसऱ्या दिवशी गेलेलो तर तेव्हासुद्धा खूप गर्दी होती, पण यावेळेस दुस तिसऱ्या दिवशी गेलेलो असल्यामुळे सुद्धा काहीच गर्दी नव्हती. आमचं छानसं असं मस्त असं दर्शन झालेलं होतं. नवरात्रामध्ये घाटनदेवीच्या परिसरामध्ये नवरात्री यात्रेसाठी प्रचंड गर्दी तर होतच असते, पण इतर वेळीही शाळेच्या सहली, महाविद्यालयाच्या सह सहलीसुद्धा येथे भेट देत असतात. आणि आख्यायिकामध्ये घाटनदेवी ही महाराष्ट्रातील नाशिक शहरातील इगतपुरी जे गाव आहे ना त्या गावामधील अत्यंत जागृत देवस्थान मानलं जातं. देवी भक्ताच्या नवसाला पावणारी देवी म्हणून येथे खूप भाविक भक्त दर्शनाला येत असतात. अशा निसर्गमय वातावरणामध्ये दरीखोऱ्यामध्ये अशी ही वसलेले जे काही घाटनदेवीचं मंदिर आहे ना इथं आम्ही दरवर्षी म्हणजे नवरात्रामध्ये दर्शनाला तर येतच असतो. पण तुम्ही जर हा व्हिडिओ बघितला ना तर तुम्हालाही खूप छान असं फील होणार आहे. त्यामुळे नाशिकमध्ये, नाशिकच्या बाहेर राहत असाल किंवा नाशिकमध्ये राहणारे जे काही भाविक भक्तगण आहेत ना, तर त्यांनी इथे नक्की आवर्जून भेट द्या ह्या मंदिराला. अतिशय निसर्गमय वातावरण आहे. इथे आल्यानंतर अगदी मन प्रसन्न होऊन जातं. नवरात्रामध्ये तर आम्ही दरवेळेस याला भेट देतच असतो ह्या मंदिराला. आणि मंदिराचा बाहेरचा पोर्शन तुम्ही बघू शकता, मस्त असं निसर्गमय वातावरण इथे आहे. आणि हे जे काही आहे ना निसर्ग माहिती केंद्र, तर यामध्ये एंट्री जी दिसते, इथून एंट्री आहे, तर यामध्ये गेल्यानंतर पण अतिशय छान असं वातावरण आहे, पूर्ण जंगलचा भाग आहे. तर याचाही स्पेशली व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. सो तो व्हिडिओ बघायचा असेल तर तुम्ही चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून ठेवा, उद्या तो व्हिडिओ तुमच्यासाठी नक्की घेऊन येणार आहे. खूपच छान असं वातावरण आहे, तुम्ही बघू शकता. शॉर्ट्स क्लिप तुमच्यासाठी ॲड केलेली आहे, जेणेकरून तुम्ही उद्याचा व्हिडिओ हा नक्की बघाल. तर समोर बघू शकता तुम्ही पर्वतरांगा, डोंगर रांगा, अतिशय हिरवगार असं वातावरण झालेलं होतं. सो खूप छान असं वाटलं आम्हाला. त्यानंतर मंदिरामध्ये दर्शन वगैरे झाल्यानंतर आम्ही जेव्हा बाहेर बसलो त्यावेळेस आमचे जे काही चिमुकले आहे त्यांनी कावळ्यांना मस्त असं भाकर सॉरी पोळीचा तुकडा खायला दिला. आणि इथे मी थोडीशी इमोशनल झाले, कारण की वेदांत मला तेव्हा असं म्हटला की मम्मी ह्या कावळ्यांमध्ये आपली आजी पण आहे का गं, आपली आजी पण कावळा बनून आलेली का, कारण की रिसेंटलीच आपले पित्र झालेले आहे ना, तर त्या पित्रांमध्ये त्याला समजलं की आपण कावळ्यांना का जेवू घालतो किंवा पित्रामध्ये कावळ्याला जेवू का घालायचं असतं वगैरे वगैरे. सो त्याला त्यांनी जेव्हा असं बोललं थोडंसं मी तेव्हा इमोशनल झाले. मग मुलांनी मस्त अशी मजा घेतली. त्यानंतर आम्ही निघालो घरी जाण्यासाठी. तर घरी जाताना तुम्हाला तर मी येतानाच दाखवलं की छानशी यात्रा इथे भरते. सगळे काही दुकानं असतात इथे, प्रसादाचे दुकानं, खेळणीचे दुकानं लावलेले असतात, असे छोटे छोटे स्टॉल इथे लावलेले असतात. परत इथे अशी भव्य दिव्य अशी यात्रा पण भरत असते, रहाट पाळणे वगैरे सगळ्यांसाठी, लहान मुलांपासून तो मोठ्यांपर्यंत यात्रेचा आनंद घेता येईल अशा पद्धतीने इथे यात्रा भरलेली असते. खूप म्हणजे अशी प्रचंड प्रमाणात इथे गर्दी असते. पण आता दु तिसरीच माळ असल्यामुळे आत्ताच सध्या ते इतकी गर्दी नाही आहे, पण मग दसऱ्याच्या दिवशी किंवा दसऱ्याच्या आदल्या दिवशी वगैरे खूप अशी प्रचंड प्रमाणामध्ये गर्दी असते. तर आता इथे छोटीशी छोटी मोठी काहीतरी शॉपिंग चालू आहे स्वरासाठी, ताईंसाठी, स्वतःसाठी काहीतरी शॉपिंग करायचं काम चालू आहे. त्यानंतर इथे अक्षुने तिला हिरवा चुडाची खूप आवड आहे, सो ती हिरवा चुडा म्हणजे हिरव्या बांगड्या वगैरे पण बघत होती. तर अशी छोटी मोठीशी आमची शॉपिंग चालली होती. आणि घाटनदेवीला आल्यानंतर खूप असं प्रसन्न आम्हाला वाटत होतं आणि सगळ्या लेडीज लेडीजच होतो आम्ही, त्यामुळे इतकी मजा आली ना, लहान मुलांसारखं आमचं बिहेवियर चालू होतं. त्यानंतर बघा इथे तुम्ही बघू शकता रहाट पाळणे वगैरे, यात्रा खूप छान अशी भरलेली होती. पण आम्ही रहाट पाळण्यामध्ये बसण्याचा वगैरे आनंद काही घेतला नाही, कारण की रहाट पाळण्यामध्ये बसण्याचा आनंद हा रात्रीच्या वेळेसच असतो असं मला वाटतं, त्यामुळे मग काही घेतला नाही आम्ही तो आनंद.
दोघं बॅग अडकून बहीण भाऊच वाटू राहिले.
इकडे चालू आहे दीदीची चप्पल ट्राय करायचं काम. शूज, सॉरी शूज. काय सांगताय?
छोटी मोठीशी शॉपिंग झाल्यानंतर गळा खूप सुकलेला आहे आणि थंडगार असा आम्ही आता गोळ्याचा आनंद घेणार आहे, कारण की पावसाचे जरी दिवस असले तरी आज खूप प्रचंड असं ऊन होतं, खूप थकायला झालेलं होतं. त्यामुळे इथे आता आम्ही मस्त असा गोळ्याचा आनंद घेणार आहोत.
तर फ्रेंड झालं आहे आमचं देवीचं दर्शन, छोटी मोठी शॉपिंग वगैरे पण करून झालेली आहे आणि I hope तुमचं पण देवीचं दर्शन छानपैकी झालं असणार आहे. तर चला आता आम्ही निघालो आहोत पुन्हा इगतपुरी स्टेशनवरती. थंड थंडगार असा गोळ्याचा आनंद पण घेतलेला आहे आणि आता आम्ही निघालो आहेत. ॲक्च्युली तीन वाजताची गाडी आता आम्हाला रिटर्नला इकडनं, सो अडीच वाजलेले आहे.
आणि गाईज हे बघा,
तर तीन वाजेपर्यंत स्टेशनवर पोहोचू आणि मग नंतर तिथून नाशिक रोड आपल्या गावाला.
आणि गाईज हे बघा मी काय पितोय, गोला सूप दूध, गोला सूप दूध.
एक गोला पोलाय. मोबाईल.
मोबाईल अजून हा क्लिप पण घेतली, पर्स पण घेतली, चप्पल पण घेतली. बापरे केवढी शॉपिंग केली स्वराने. वेदाने काय घेतलं?
पाऊच घेतलंय एकच.
एकच पाऊच घेतलं. अरे काय रे,
किती काय काय स्वराकडे माझ्याकडे. आणि मामी
तिकडून बोल, तिकडून तिकडूनच बोलले तरी होईल.
आणि मामाने एक बबल फुलवला.
हा ना.
तर फायनली तीनची गाडी मिळालेली आहे आम्हाला आणि असं आमची वन डे ट्रिप खूप छान अशी झालेली आहे. देवीचं दर्शन पण मस्त असं झालेलं आहे. I hope तुम्हालाही आवडलं असणार आहे. जी काही थोडीफार प्रमाणात मी तुमच्यासोबत माहिती शेअर केली ती तुम्हाला आवडली असणार आहे. तर आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा की एक लाईकचं बटन प्रेस करायला काहीही मेहनत लागत नाही, हो की नाही? पण एवढाच व्हिडिओ बनवायला मला प्रचंड अशी मेहनत लागलेली आहे. सो प्लीज व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि उद्याचा व्हिडिओ बघायला विसरू नका, कारण की हे जो काही आहे तो पार्ट वन आहे आणि पार्ट टू मी तुमच्यासाठी उद्या घेऊन येणार आहे. तो म्हणजे जे काही घाटामधला परिसर आहे तो तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. सो चलो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, बाय.